नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपले आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर आणि आजच्या टॉपिकला सुरुवात करते. आजचा टॉपिक आहे दर पौर्णिमेला सत्यनारायण का करावा व तो कसा करावा याची पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आहे. त्या अगोदर चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थांच्या केंद्रात सत्यनारायण घरगुती कसा करावा याची माहिती दिलेली आहे. या सेवेपासून खूप छान अनुभव येतात. घरात घरात बरकत राहते, अन्नधान्याचा तुटवडा येत नाही, लक्ष्मीचा अखंड वास राहतो, घरात सुख शांती राहते आणि अगदी सरळ आणि सोपी अशी सेवा आहे. या दिवशी आपण सकाळी लवकर उठून आंघोळ करून रोजची देवपूजा करून घ्यावी, नित्यसेवा करून घ्यावी आणि उपवास पकडावा. ही पूजा दिवस माळवती वेळी करावी. जेव्हा आपण सवसांज म्हणतो त्या टायमाला ही पूजा करावी लागते. सर्वात सोपी पद्धत आहे. या सेवेची सुरुवात आपण पौष महिन्यातील पौर्णिमेपासून करू शकतो किंवा पाडवा ज्या महिन्यात येतो त्या महिन्याच्या पौर्णिमेपासून आपण ही सुरुवात करू शकतो किंवा आपली जर इच्छा झाली संकल्प सोडून ही सेवा करू शकतो किंवा संकल्प नाही सोडला आणि पौर्णिमा असली आणि आपली इच्छा झाली की आपण आज सत्यनारायण करावा तरी ही सेवा करायला चालते. दर पौर्णिमेला महिलांना काही अडचणी असतील तर घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तर चालू शकते, याला काहीच अडचण नाही. या सेवेला जास्त काही साहित्यही लागत नाही. फक्त एक वाटी शिऱ्याचा प्रसाद, केंद्रातील सत्यनारायण पूजेची पुस्तिका, याची किंमत फारच कमी प्रमाणात आहे. अकरा विद्याची अकरा विड्याची पाने लागतात, एक बाळकृष्णाची मूर्ती लागते किंवा असलं घरी असल्यास सत्यनारायणचा फोटो नसेल तरीही चालतो, पण आपल्याला ही सेवा नेहमीच जर करायची असेल तर एक सत्यनारायणाचा फोटो घरी आणूनच ठेवावा. तीन सुपाऱ्या, चौरंग, त्यावर टाकण्यासाठी पांढरे पांढरे वस्त्र, पांढरे वस्त्र जर नसेल तर लाल असले तरी चालते व आंब्याचे चार डहाळे, एक कलश आणि एक फळ व गूळ खोबऱ्याचा किंवा खडीसाखरेचा नैवेद्य असे या सेवेला पूजेला सत्यनारायणा पूजेला साहित्य लागते.
सत्यनारायणाच्या पूजेची मांडणी कशी करावी ते आपण बघूया. सर्वात अगोदर चौरंग मांडावा, त्यावर पांढरे वस्त्र ठेवावे. नंतर त्या चौरंगाला आंब्याची डहाळी लावावी व त्यानंतर सव्वा पाव म्हणा किंवा सव्वा किलो असे म्हणा, थोडेसे गहू त्या चौरंगावर मधोमध टाकावे. त्यावर एक पाण्याने भरलेला तांब्या ठेवावा. त्या कलशात ओल्या कुंकवाचे स्वास्तिक त्या कलशावर ओल्या कुंकवाचे स्वास्तिक काढावे व त्यावर अक्षदा वाहाव्यात व त्या कलशात एक सुपारी एक पैसा टाकावा. त्यात हळदी कुंकू अक्षदा वाहून फूल वाहावे आणि पाच नागिलीची पाने त्या टाकावी. नंतर त्या कलशावर एक ताम्हण म्हणजे तांब्याची प्लेट असते पहा, अशी त्या कलशावर बसेल अशी तांब्याची प्लेट तांदूळ भरून ठेवावी. त्या प्लेटमध्ये हळदी कुंकू व्हावे आणि बाळकृष्णाची मूर्ती ठेवावी. बाळकृष्णाची पूजा करण्या अगोदर त्या कलशाच्या समोर तीन नागिलीच्या पानाचे विडे मांडावे आणि त्यावर तीन सुपाऱ्या ठेवाव्यात. त्या तीन सुपाऱ्यांमधली सर्वात पहिली सुपारी ही गणपतीची म्हणून पूजावी. तिला गंध लावावा, नंतर हळदी कुंकू लावावे, नंतर अक्षदा व्हाव्यात आणि धूप दीप ओवाळून फूल व्हावे व त्या ग गणपतीला खडीसाखरेचा नैवेद्य दाखवावा. नंतर दुसरी सुपारी ही कुलदेव देवतेची म्हणावी. म्हणून त्या पहिल्या से सेवेसारखीच या दुसऱ्या सुपारीची पंचोपचार पूजा करावी. त्या सुपारीला धूपदीप दाखवून नैवेद्य आणि खडीसाखरेचा नैवेद्य दाखवावा. नंतर तिसरी सुपारी असते, ती सुपारी वरुण देवतेची समजावी लागते. त्या सुपारीलाही आपण या दोन देवांची जशी सेवा केली, पंचोपचार पूजा करी, त्याचप्रमाणे त्या सुपारीचीही पंचोपचार पूजा करावी आणि खडीसाखरेचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर बाळकृष्णाची गंध, अक्षत, हळदी कुंकू, फूल, धूप, दीप ओवाळून पूजा करावी आणि बाळकृष्णाला दुधात साखर मिक्स करून तो नैवेद्य दाखवावा. सत्यनारायणाचा फोटो असल्यास त्याची ही पंचोपचार पूजा करावी आणि फळ वाहावे. चौरंगासमोर रांगोळी काढावी आणि नंतर सत्यनारायणाचा सत्यनारायणाच्या पुस्तिकेतील पाच अध्याय वाचावे. ते फार छोटे आहेत, फक्त जास्तीत जास्त पंधरा मिनिटात ते अध्याय वाचून होतात. ते वाचून झा झाल्यावर आरती करावी. आरती ही पुस्तकातच दिलेली आहे. ती आरती घ्यावी आणि शिऱ्याचा नैवेद्य दाखवावा. मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आंघोळ करून पुष्प देवाच्या समोर बसून हातात पुष्प आणि अक्षदा घेऊन पुस्तकातील आरतीनंतर एक मंत्र दिलेला आहे, तो मंत्र म्हणून उत्तर पूजा करून घ्यावी. अशा प्रकारे सरळ आणि सोपी अशी सेवा सत्यनारायणाची आहे. यासाठी काही असा जास्त वेळही लागत नाही आणि खर्चही जास्त लागत नाही. याची पुस्तिका तुमच्या शेजारील केंद्रात सहज मिळू शकते. भरपूर अशा स्वामी सेवेकरी मैत्रिणींना ही सेवेची माहिती नाही. ज्यांना सत्यनारायणाची सेवा ही थोडी किचकट वाटत असेल किंवा त्याबद्दल माहितीही नसेल तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की पूर्णपणे पाहून ही सेवा नेहमी करत जा. बघा, तुम्हालाही या सेवेचा चांगला अनुभव येईल आणि घरात सुख शांती बरकत येईल, अखंड लक्ष्मीचा वास होईल, आपल्या घरात अखंड लक्ष्मीचा वास होईल. ही सेवा तुम्ही नक्की करा आणि प्लीज या व्हिडिओला जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.